लवकरच बाप्पांचं आगमन होईल आणि बाप्पांना काय आवडतं बरं? उकडीचे मोदक. तर हे बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक किती वेळा तरी मी ट्राय केलं, पण काही जमतच नव्हतं, काहीतरी चुकत होतं आणि बेत फसत होता. पण शेवटी आज जमले बाबा एकदा उकडीचे मोदक. तर आज आपण इथे बाप्पांच्या आवडीचे स्पेशल उकडीचे मोदक बनवणार आहोत. बघा काय मस्त लुसलुशीत, कळीदार आणि रसरशीत उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. हे उकडीचे मोदक करताना माझं काय चुकत होतं किंवा काय चुका होऊ शकतात त्यामुळे उकडीचे मोदक जमत नाहीत. तर इथे मी अगदी छोट्या छोट्या टिप्ससह माझ्या अनुभवावरून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामुळे अगदी परफेक्ट उकडीचे मोदक करायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हीही जरी जरी नवशिके असाल तर अगदी छानच मोदक तयार होतील. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊयात. तर त्याकरता इथे मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि हे तूप हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा खसखस घालून घ्यायचा आहे आणि तुपामध्ये ही खसखस आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर खसखस कोरडीही भाजून घेऊ शकता. खसखस हलकीशी भाजून झाली की आता यामध्ये आपल्याला दोन कप ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि हा नारळाचा चवही एक दोन मिनिटासाठी आपल्याला तुपावरती परतून घ्यायचा आहे. सारण बनवण्यासाठी खूप वेळ लागत नाही, एक चार ते पाच मिनिटात सारण बनवून तयार होतं. खोबऱ्याचा चव तुपावर परतल्याने काय होतं की एकतर त्यातील थोडं मॉइश्चर कमी होतं, खोबऱ्याचा कच्चेपणा निघून जातो आणि सारणाला चव चांगली येते. तर इथे मी दोन मिनटं हे परतून घेतलेलं आहे. बघा याचा हलकासा ओलसरपणा कमी झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला गूळ. तर गूळ किती घ्यायचं, तर जेवढं आपलं खोबऱ्याचं चव आहे त्याच्या निम्मं गूळ घ्यायचा आहे. दोन कप खोबऱ्याचा चव होता तर इथे मी एक कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि यातील गूळ आपल्याला विरघळेपर्यंत याला सतत हलवत राहायचं आहे. गूळ चिरून वापरा म्हणजे तो पटकन विरघळतो. गूळ घातल्यानंतर गॅस अजिबात मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही, तर अगदी मंद आचेवरती हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गॅस जर मोठा केला तर या गुळाचा पाक होऊ शकतो, सारण कडक होण्याची शक्यता असते. तर बघा गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हे सारण आपण अजून एक मिनिटभरासाठी परतून घेऊयात, म्हणजे यातील ओलसरपणा कमी होईल.
तर बघा, गूळ विरघळल्यानंतर साधारण एक मिनिटभरच मी याला परतून घेतलेला आहे. यातील ओलसरपणा कमी झालेला आहे. यापेक्षा जास्त आपल्याला सारण परतवायचं नाही. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडं जायफळ किसून घालायचं आहे. गूळ आहे म्हणजे जायफळ आलंच. याने सारणाची चव दुपटीने वाढते. लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यावरच वेलची पावडर आणि आवडत असल्यास जायफळ पावडर घालायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर आधीच वेलची पावडर आणि जायफळ पावडर या सारणामध्ये घातला तर त्याचा सुवास लागत नाही, म्हणून गॅस बंद केल्यानंतरच सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मस्त असं रसरशीत सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण तांदळाची उकड काढून घेऊ. उकडीच्या मोदकांमध्ये उकड खूप महत्त्वाची आहे. उकड काढायला जमलं ना मग Modak जमलेच म्हणून समजा. आता सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे तांदळाची पिठी करण्यासाठी कोणता तांदूळ वापरायचा. तर इथे मी अर्धा किलो इंद्रायणी तुकडा, अर्धा किलो रेशनचा तांदूळ आणि अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदळामुळे मोदकांना सुवास छान येतो आणि उकडला चिकटपणाही येतो आणि त्यामुळे Modak फाटत नाहीत. या मोदकाचं आवरण जास्त चिकटही होऊ नये, जास्त मऊ पडू नये म्हणून इथे आपल्याला रेशनचा तांदूळ घ्यायचा आहे. तर आंबेमोहर तांदळामुळे Modak सुगं सुगंधित होतात. इथे तुम्ही जुना किंवा नवा कोणताही तांदूळ वापरू शकता. इंद्रायणी तुकडा, आंबेमोहर, रेशनचा तांदूळ हे सगळे तांदूळ समप्रमाणात घेऊन हे तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर यातील संपूर्ण पाणी नितळून घ्यायचं. तांदूळ खूप चोळून किंवा खूप वेळाही धुवायचं नाही, नाहीतर पिठाला आवश्यक असलेला चिकटपणा कमी होतो. तांदळातील पाणी पूर्णपणे निथळलं की घरातच सुती कापडावर हा तांदूळ पातळ पसरून वाळवून घ्या. घरातच सावलीत किंवा फॅनखाली हा तांदूळ सुकवून घ्या. पण हा तांदूळ लवकर सुकावा म्हणून उन्हामध्ये सुकवायचा नाही. जर तांदूळ उन्हामध्ये सुकवला तर तो खूप कोरडा होतो आणि मोदकाला चिरा पडतात. तांदूळ सावलीत पूर्ण वाळल्यानंतर गिरणीमधून याला बारीक दळून आणा. दळून आणल्यानंतर मैद्याच्या चाळणीने ही तांदळाची पिठी चाळून घ्या. तयार झाली आपली मोदकासाठीची तांदळाची पिठी. तर इथे मी याच पद्धतीने तांदळाची पिठी तयार करून घेतलेली आहे. एकदम मस्त आणि बारीक पांढरी शुभ्र तांदळाची पिठी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर इथे मी दोन कप तांदळाची पिठी घेतलेली आहे. आता आपण उकड काढायला घेऊयात. तर इथे मी गॅसवरती एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. उकड काढण्यासाठी शक्यतो असं खोलगट आणि जाड तळाची भांडी घ्या. आता यामध्ये आपण एक कप पाणी आणि एक कप दूध घालून घेऊयात. म्हणजेच काय, जितकं आपलं तांदळाचं पीठ आहे तेवढंच म्हणजे समप्रमाणात आपल्याला दूध आणि पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाऐवजी संपूर्ण पाणी वापरला तरीही चालेल, म्हणजे दोन कप पाणी वापरला तरीही चालेल.
पण असं अर्ध पाणी अर्ध दूध घेतला तर Modak पांढरे शुभ्र होतात आणि उकडसुद्धा मऊ राहते. आता आपण गॅस चालू करूयात आणि याला एक उकळी काढून घेऊयात. आता यामध्ये आपण अगदी थोडी साखर घालू, पाव चमच्यापेक्षाही कमी. यामुळे उकडीला चव छान येते आणि मोदकाला लकाकीही येते. सोबतच यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे मोदकांना छान लकाकी येते आणि Modak वळताना पिठी हाताला चिटकत नाही. पण तूपही खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर Modak वाफवताना फुटतात. या उकडसाठी आपण मीठही वापरणार आहोत, पण मीठ दुधामध्ये न घालता आपण जी पिठी घेतली आहे ना त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळेही उकडीला चांगली चव येते. पाण्याला दुधाला छान अशी दणदणीत उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि असं दणदणीत उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला दोन कप तांदळाची पिठी घालायची आहे आणि चमच्याने याला पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी कोणती चूक करत होते ते सांगते. पाण्याला उकळी आली की लगेचच गॅस बंद करून पिठी मिक्स करून घेत होते, त्यामुळे माझी उकड व्यवस्थित होत नव्हती. त्यामुळे पाण्याला चांगली दणकून उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि त्यामध्ये पिठी मिक्स करून घ्यायची आहे. आता हे मिक्स करत असताना तुम्हाला वाटलं की हे खूप खूप कोरडं झालं आहे तर यावरती तुम्ही गरम पाण्याचा हपका मारून परत मिक्स करून घेऊ शकता. चांगलं मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे, लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि याला चांगलं दहा ते पंधरा मिनिटं दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. अधेमध्ये अजिबात झाकण उघडून बघायचं नाही. मिनिमम एक दहा मिनिटं तरी याला अजिबात उघडून बघायचं नाही, नाहीतर उकडला चांगली वाफ मिळत नाही. बरेच जण चार ते पाच मिनिटं म्हणतात, पण यामध्ये उकड चांगली होत नाही, हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. तर इथे मी एक पंधरा मिनिटं ही उकड झाकून ठेवली होती. अगदी मस्त अशी दणदणीत वाफ बसलेली आहे. आता ही उकड आपण एका परातीत काढून घेऊ. असं परातीत किंवा पसरट ताटातच उकड काढून घ्या, कारण याला आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता ही उकड गरम असतानाच आपल्याला मळायची आहे, पण हाताला चटके बसतात, त्यामुळे सुरुवातीला मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके बसत नाहीत आणि उकडही चांगली गरम असताना मळली जाते. आता जर तुमच्याकडे असं मॅशर नसेल तर सपाट बुडाच्या वाटीने पेल्याने याला मॅश करून घेतला तरीही चालेल. तर उकड आपण मॅशरने चांगली मॅश करून घेतली, म्हणजे यातील सर्व गुठळ्या मोडून घेतल्या. आता ही उकड कोमट झाली आहे, म्हणजे हाताला सोसवेल अशी झालेली आहे. आता ही उकड हाताने चांगली मळून घेऊ. आपण भाकरीचं पीठ जसं मळतो ना अगदी तसंच याला आपल्याला मळून घ्यायचं आहे.
आपण जितकं हे चांगलं मळू तितकंच आपल्या उकडमध्ये लवचिकता येईल आणि त्यामुळे आपले Modak व्यवस्थित होतील आणि पाकळ्याही छान करता येतील आणि कळ्या पाडताना जरासुद्धा ते फाटणार नाहीत. आता हे पीठ मळत असताना पीठ हाताला चिटकत असेल किंवा या पिठामध्ये लवचिकता येत नाही असं वाटत असेल तर कोमट पाण्यामध्ये हात बुडवून हे पीठ आपल्याला चांगलं सात ते आठ मिनटं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये छान लवचिकता येईल. आता जर तांदूळ फार जुना असेल तर याला जास्त पाण्याचा हात लावावा लागतो. तेच नवीन तांदूळ असेल तर कमी पाण्याचा हात लावून हे पीठ चांगलं लवचिक होईपर्यंत मळून घ्या. पीठ चांगलं लवचिक झालेलं आहे किंवा मोदकासाठी पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. पिठाला लवचिकता यावं म्हणून यामध्ये आपण इंद्रायणी तांदूळही वापरलेला आहे. तर बघा इथे मी हे पीठ चांगलं सात ते आठ मिनटं मळून घेतलेलं आहे. हे पीठ बघा किती मऊसूद झालेलं आहे, छान लवचिकता या पिठामध्ये आलेली आहे. हे पीठ मी किती लांबवत आहे यावरून तुम्हाला हे लक्षात आलेलंच असेल. तर बघा या पद्धतीने पीठ लांबवलं की याची तार तुटायला हवी, इतपत हे व्यवस्थित चिकट असावं, एकजीव झालेलं असावं. उकड परफेक्ट तयार झाली आहे की नाही हे ओळखण्यासाठी यातील एक छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याला बाजूने दाबून बघायचं आहे. या गोळ्याला भेगा पडत नाहीत म्हणजे आपली उकड व्यवस्थित झालेली आहे. जर गोळ्यांना भेगा पडत असतील तर समजायचं की याला आपल्याला अजून चांगलं मळावं लागेल. उकड परफेक्ट झालेली आहे. आता आपण याचे लगेचच गोळे करून घेऊयात. तर इथे मी लिंबाच्या आकाराएवढे गोळे करून घेतले आहेत. तुम्हाला Modak लहान मोठा कसा हवा आहे तसे गोळेही तुम्ही लहान मोठे करून घ्या. आता हे गोळे करून झाले की हे गोळे आपल्याला लगेचच एखाद्या भांड्यात एखाद्या पातेल्यात काढून घ्यायचे आहेत आणि झाकून ठेवायचे आहेत. इथे मी ज्या पातेल्यात आपण उकड काढून घेतलेली आहे त्याच पातेल्यात मी गोळे करून ठेवत आहे. आता याच पद्धतीने आपण सगळे गोळे करून घेऊयात आणि हे गोळे झाकून ठेवूयात, म्हणजे आपले गोळे वरून सुकणार नाहीत. उकड मळून झाली आहे, सारण तयार झालेलं आहे. आता आपण Modak वळून घेऊयात. आता बऱ्याच जणांना हाताने पारी बनवता येत नाही, त्यांच्यासाठी ही ट्रिक अगदी मस्त असणार आहे. तर बऱ्याच जणांकडे असं प्रेस यंत्र असतं, त्यानेच मी आज पारी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे प्लास्टिकची एक कॅरी बॅग कट करून घेतलेली आहे, जेणेकरून प्रेस यंत्राला दोन्ही बाजूला पुरेल. आता या प्लास्टिकच्या कॅरी बॅगला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. फक्त पहिल्यांदाच तूप लावला तरीही चालेल. असं तूप लावल्यामुळे पारी प्लास्टिकच्या कॅरी बॅगला चिकटणार नाही. आता हा गोळा प्रेस यंत्रातील कागदावर ठेवूयात. कागद वरून आणि खालून दोन्ही बाजूने कागद ठेवायचा, म्हणजे पारी प्रेस यंत्राला चिकटणार नाही. आता प्रेस यंत्र हलक्या हाताने दाबायचं आहे. बघा काय मस्त गोल गरगरीत मस्त अशी पारी तयार झालेली आहे.
खूप छान एकसारखी पारी तयार होते. आता या पारीमध्ये मधोमध एक ते दीड चमचा तयार सारण भरून घेऊयात आणि नंतर याच्या कळ्या पाडायला घेऊयात. तुम्ही कळ्या पाडून नंतर यामध्ये सारण भरला तरीही चालेल, तुम्हाला कसं सोपं पडेल तसं. आता या पारीला कळ्या पाडून घेऊयात. तर कळ्या पाडताना तीन बोटांचा वापर करायचा आहे. अंगठा आणि मधलं बोट बाहेरील बाजूस ठेवायचं आहे आणि अंगठ्याजवळील बोट म्हणजे तर्जनी आतल्या बाजूस ठेवायचं आहे आणि आतल्या साईडचं जे बोट आहे ना त्याने पारी थोडे बाहेरील बाजूस लोटायची आहे आणि मागच्या दोन बोटाने याला दाबून घ्यायचं आहे आणि याची पाकळी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ही पाकळी बनवत असताना वरून ते शक्य होईल तितक्या खालपर्यंत पाकळी दाबून घ्यायची आहे, म्हणजे Modak अगदी सुबक आणि कळीदार दिसतो. आता कळ्या पाडत असताना पीठ हाताला चिटकत असेल तर हाताला थोडं तूप किंवा तांदळाचं पीठ लावून घेऊ शकता. साधारण एक एक बोटाचं अंतर ठेवत आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. जितक्या जास्त पाकळ्या तितका Modak जास्त सुंदर दिसतो. एकदम सुंदर पाकळ्या होत आहेत कारण आपली उकड चांगली मळली गेली आहे. बघा, मस्त अशा पाकळ्या बनून झालेल्या आहेत. आता या पाकळ्या या पद्धतीने एका साईडला करून घ्यायच्या आहेत, म्हणजे Modak बंद करताना त्या उलटसुलट होणार नाहीत आणि Modak छान बंद करता येईल आणि तो बंद करताना फाटणारही नाही. आता ज्या साईडला आपण पाकळ्या वळवून घेतलेल्या आहेत त्या साईडने त्या वळवत वळवत पाकळ्या एकत्र आणायच्या आहेत आणि Modak बंद करून घ्यायचा आहे. Modak असा गोल गोल फिरवत पाकळ्या अलगद जवळ आणून हा Modak आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि वरती जे एक्स्ट्राचं पीठ असतं ना ते काढून घ्यायचं आहे. बघा, अगदी मस्त असा कळीदार Modak तयार झालेला आहे. बघा काय सुबक आणि मस्त कळीदार असा आपला Modak तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचेही Modak करून घेते. आता हे Modak मी चाळणीत वाफवून घेणार आहे. तर इथे मी चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावायचं नसेल तर हे Modak तुम्ही चाळणीमध्ये केळीचं पान किंवा हळदीचं पान ठेवूनही वाफवून घेऊ शकता. आता हे Modak वाफवायला ठेवण्यापूर्वी इथे आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हे Modak बुडवून चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. Modak चाळणीमध्ये ठेवताना दोन मोदकांच्या मध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे. Modak पाण्यामध्ये बुडवून वाफवायला ठेवलं की ते चाळणीला चिकटणार नाहीत, फाटणार नाहीत आणि मोदकाला तडाही जाणार नाही. तर इथे मी सगळे Modak पाण्यामध्ये बुडवून या तूप लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता हा Modak अजून सुंदर दिसावा म्हणून मी यावरती अशा केशराच्या काड्या लावून घेते. आता हे Modak आपण वाफवायला ठेवूयात. तर इथे मी बाजूला गॅसवरती एका पातेल्यात आधीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता या पातेल्यावरती ही चाळण ठेवायची आहे. नंतर यावरती झाकायचं आहे आणि झाकण लावून दहा ते बारा मिनटं याची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
तर बघा, दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. इथे आपले मोदक छान वाफवले गेलेले आहेत. मोदक व्यवस्थित वाफवले आहेत की नाही हे कसं ओळखायचं, तर मोदकाला असा ओला हात लावून बघायचा. मोदक हाताला चिटकत चिकट लागत नाहीत म्हणजे तो चांगला शिजला गेलेला आहे असं समजावं. मोदक व्यवस्थित शिजले असतील तर याला मस्त लकाकीही येते, तुम्ही बघू शकताय. आता गॅस बंद करूयात आणि ही चाळण आपण बाहेर काढून घेऊयात आणि मोदक हलके थंड झाले की चाळणीतून काढून एका ताटात काढून घेऊयात. तर बघा, इथे आपले मस्त सुबक कळीदार उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. अगदी मस्त दिसत आहेत, तुम्ही बघू शकताय. तर आजचे हे उकडीचे मोदक कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला हाईप करायलाही विसरू नका. येणाऱ्या गणेश चतुर्थीसाठी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.